मानस फाउंडेशनच्या वतीनं वान विचाराचं दान पुस्तकाचे या उपक्रमाचा जो आहे तो हा उपक्रम जो आहे तो या ठिकाणी राबवला जात आहे. आपण या ठिकाणी बघू शकतात, अ, विधवा महिला आहेत, त्यांनी देखील हा मकर संक्रांतीचा हा जो दिवस आहे हा यांनी साजरा करावा यासाठी हा मानस फाउंडेशनचा उपक्रम हा सातत्यानं अ, रूढी चाली परंपराला तिलांजली देऊन हा कार्यक्रम जो आहे अशा पद्धतीचे कार्यक्रम केले जातात आणि अ, सातत्याने अ, विधवा महिलांसाठी पुढाकार घेऊन मानस फाउंडेशन सातत्याने असे उपक्रम राबवत असते. अ, आपल्यासोबत मानस फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. अ, सर, काय सांगाल, कशी संकल्पना या ठिकाणी सुचली? कारण सातत्यानं जे आहे मानस फाउंडेशनच्या माध्यमातून विधवा महिलांना अ, या रूढी परंपरेतून बाहेर काढण्यासाठी काम केलं जातं, काय भावना आहे?
आपल्या समाजामध्ये आजही विधवा प्रथा पाळली जाते. आज हा महिलांचा सण म्हणून मकर संक्रांतीला महिला वाण देतात, परंतु हे वाण देत असताना विधवा सधवा असं त्यामध्ये भेद केला जातो आणि विधवा महिलांना त्यांना या कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेता येत नाही. वास्तविक असं कुठेच काही नाही आहे की विधवा महिलांनी वाण देऊ नये असं कोणत्या धर्मग्रंथात, कोणत्या पोथी पुस्तकात कुठेही असं लिहिलेलं नाही आहे. आणि त्यामुळं आज या ठिकाणी आम्ही एक आगळा वेगळा कार्यक्रम घेतला आहे की वाण विचाराचे दान पुस्तकाचे. ताराबाई शिंदेना अठराशे ब्याऐंशीमध्ये जो विधवा संदर्भातला जो विचार मांडला आहे आणि ही प्रथा कशी वाईट आहे या संदर्भात जे विवेचन केलं आहे त्या त्या पुस्तकाचं दान या महिला त्या ठिकाणी करणार आहे. आणि मला एक आनंद होतो आज की अनेक विधवा महिला या ठिकाणी आल्या आणि त्यांनी आज वाण दिला, स्वतः वाण दिला, स्वतः वाण घेतला आहे. त्या वाण देताना म्हणत असतात की देते कोणाची राणी, घेते कोणाची राणी, तर या विधवा महिला यांनी म्हणतायत की आम्ही दिवंगत रिकाम जागा पाटलांची राणी वगैरे असं त्या हा एक चांगला वेगळा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला, त्याचा आनंद वाटला.
निश्चितच तर हा जो उपक्रम आहे मानस फाउंडेशनचा हा सातत्यपूर्ण पूर्ण उपक्रम या ठिकाणी राहिलेला आहे. विधवा महिलांना रूढी परंपरा ज्या आहेत त्या रूढी परंपरेतून बाहेर काढण्याचं काम या मानस फाउंडेशनच्या वतीनं सातत्यानं केलं जातं. आज मकर संक्रांतीचा दिवस आहे. सुहासनी हा दिवस मोठ्या थाटामाठात या ठिकाणी साजरा करतात आणि ज्या विधवा महिला आहेत त्या महिला या सणापासून दूर राहतात, परंतु या महिलांनी देखील या सणात आपला सहभाग घ्यावा आणि त्यांच्यासारखंच ज्या सुहासिनी आहेत त्यासारखंच त्यांनी नटून थटून हा उत्सव साजरा करावा यासाठी मानस फाउंडेशनचा पुढाकार आहे. आणि महिला मोठ्या संख्येने या ठिकाणी बघतायत. या ठिकाणी विधवा महिला देखील आहेत आणि सधवा महिला देखील आहेत, त्या एकमेकांना वाण या ठिकाणी देत आहेत. ही एक चांगली जी आहे, चांगला जो विचार आहे तो या ठिकाणाहून आज पहिल्यांदा महाराष्ट्रात पहिल्यांदा हा विचार या ठिकाणी रुजवला जातोय. त्याचं त्याबद्दल महिलांमध्ये काय म्हणणं आहे ते ऐकून घेऊया. का ते काय सांगाल, आज हा उपक्रम या ठिकाणी राबवला जातोय, काय मत आहे?
आज तेरा वर्ष झाले माझे मिस्टर वारले, तर तेरा वर्षानंतर मी पहिल्यांदा वाण म्हणजे घेतलंय, तर मला खूप छान वाटलं. तर हे सर्व म्हणजे त्याचं सगळं क्रेडिट मी डी एस लहाने सर हे आमचे गुरुवर्य आहेत, तर मी त्यांना आधुनिक ज्योतिबा असंच म्हणेन. म्हणून ह्या आज हे वाण विचारांचं आणि दान पुस्तकांचं हा कार्यक्रम अतिशय छान आहे आणि मानस फाउंडेशनला अजून चांगले कार्यक्रम घेऊ आणि असंच आमच्या सगळ्या ज्या विधवा महिला आहेत त्यांनी यामध्ये सहभागी व्हावं अशी अपेक्षा करते.
सातत्यानं जे आहे विधवा महिलांच्या ज्या समस्या आहेत आणि ह्या ज्या चालीरूढी परंपरा आहेत याबद्दल मानस फाउंडेशन सतत काम करत आहे. आता तुम्हाला काय वाटतंय, आणखीन काय या मानस फाउंडेशनने केलं पाहिजे जेणेकरून या विधवा महिलांना या प्रवाहात त्यांना सम्मिलित करून घेता येईल?
जसं आज आता संक्रांतीचा कार्यक्रम घेतला, याच्या आधी मला वाटते वट सावित्रीचा कार्यक्रम घेतला, असे अनेक कार्यक्रम आहेत जिथे फक्त ज्या काय म्हणतो आपण विधवा स्त्रिया चालत नाही, त्या स्त्रिया न होता त्या त्या स्त्रियांना तिथे सहभागी करून घ्यावं अशीच अपेक्षा करते.
निश्चितच तर महिलांमध्ये फार उत्साह जो आहे तो दिसतोय. ताई काय सांगाल आजच्या या कार्यक्रमात काय नेमक्या भावना?
मला खूप आनंद होत आहे आणि मी मानस फाउंडेशनचे आणि डी एस लहाने सरांचे मनस्वी आभार मानते की माझ्यासारख्या सगळ्या महिलांना आज त्यांनी या कार्यक्रमात सहभागी करून घेतले. धन्यवाद.
निश्चितच अजून महिला ज्या आहेत त्या बऱ्याचशा आहेत, अशा विधवा महिला देखील या ठिकाणी सहभागी आहे. ताई काय वाटते तुम्हाला, कधी तुमचे मिस्टर वारले आणि किती दिवसापासून तुम्ही अशा या उत्साहामध्ये सहभागी झाल्या नव्हता, यावेळेस पहिल्यांदा सहभागी झाले, तर कसं तुम्हाला काय वाटते तुमच्या मनात?
सर, माझे मिस्टर वारून दोन वर्ष झालेले आहे. ह्या कार्यक्रमाला सर सरांच्या ह्या कार्यक्रमामध्ये मी नेहमी सहभागी होते. जे काही कार्यक्रम असतात मी त्या कार्यक्रमाला आवर्जून येते आणि माझ्यासारख्या ज्या महिला आहेत त्यांना ह्या अशा कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं ही माझी पण मनापासून इच्छा होते, कारण की मी ते भोगलेलं आहे. मला दोन वर्षामध्ये माझ्या म्हणजे येऊ नव्हते ते कोण्या कार्यक्रमामध्ये. अशा कार्यक्रमात बोलवल्याबद्दल सरांचा आणि मानस फाउंडेशनचा खूप खूप आभारी. धन्यवाद सर.
निश्चितच निश्चितच तर मानस फाउंडेशनचं या ठिकाणी आभार मानलं जात आहे आणि त्यांचा बोलतानाच त्यांना मन असं एकदम भरून येत आहे. ताई काय सांगाल, आजचा उपक्रम हा या ठिकाणी साजरा केला जातो, काय तुमचं मत?
आजचा उपक्रम अतिशय आनंदाचा आहे आणि माझे माझे गवई साहेब नऊ वर्ष झाले वारले, पण नऊ वर्षामध्ये आज मी हे हळदी कुंकवाचा किंवा वाणाचा कार्यक्रम घेत घेतला आहे.
मला खूप आनंद वाटत आहे आणि मानस फाउंडेशनचे मी आभार मानते.
निश्चितच. तर मानस फाउंडेशनचं हे सातत्यपूर्ण उपक्रम जो आहे तो या ठिकाणी आहे. आजी देखील या ठिकाणी सहभागी झाल्या. आजी, काय वाटते तुम्हाला, तुमच्या काळामध्ये जे आहेत विधवा महिलांना कसा त्रास होता आणि आता हे जे पहि-, पहिलंच पाऊल या ठिकाणी पडतंय याबद्दल तुमच्या मनात काय वाटतंय?
आज चांगलं वाटलं. इथल्या दिवसापर्यंत बांधलेलं आहे आज, तर चांगलं वाटलं.
किती वर्ष झाले आता?
आता बारा वर्ष झाले.
बारा वर्ष अगोदरपासून तुम्हाला कोणीच वाण दिलं नाही?
नाही, कोणच नाही.
निश्चितच. तर या ज्या महिला आहेत यांच्या मनात आजचा जो उत्साह जो आहे या मकर संक्रांतीच्या सणामध्ये सहभागी होण्याचा तो या ठिकाणाहून दिसत आहे आणि मोठा उत्साह जो आहे तो यांच्यात आहे. मकर संक्रांतीत सर्व तर यावेळेस विधवा महिलांचा मोठा सहभाग या ठिकाणी बघायला मिळाला. मानस फाउंडेशनचे खऱ्या अर्थानं या ठिकाणी हे जे पाऊल आहे हे क्रांतिकारी पाऊल या भविष्यामध्ये हे ठरणार आहे. दीपक मोरे, NavaRashtra, बुलढाणा.